आपल्या भावाची बदनामी करणं, आपल्या भावाबद्दल वाईट विचार करणं, त्याचं कसं वाईट होईल हा विचार करणं आणि त्याबद्दल प्लॅनिंग करणं, आपल्या भावाचे पैसे लुबाडणं, प्रॉपर्टी जमीन लुबाडणं आणि खोटेपणाने व्यवहार करणं, अंधारात ठेवणं, फसवणं, जो असा भाऊ वागतो, व्यवहार करतो आणि आपल्या भावाला दगा देतो, आपल्या भावाची नाहक खोटी बदनामी करतो, असा भाऊ शंभर टक्के कोर्ट कचेरीमध्ये अडकतो. शंभर टक्के त्याची जीवनामध्ये कधीच प्रगती होत नाही आणि त्याला जीवनामध्ये कधीच आदर, रिस्पेक्ट कोणत्याही व्यक्तीकडनं मिळत नाही. आपल्या सासरवाडीकडनं, आपल्या मित्रमंडळीकडनं, आपल्या आईवडिलांकडनं हे विधिलिखित आहे. मित्रांनो, हा व्यक्ती आपला मंगळ खराब करून घेतो, हा व्यक्ती आपल्यावरती कर्ज करून घेतो, हा व्यक्ती जीवनामध्ये कधीच ग्रोथ करत नाही. आलेला पैसा सर्व त्याचा दारू, व्यसन किंवा इतर अशा ठिकाणी जातो, जो पैसा कधीच रिटर्न येत नाही. धन्यवाद.